विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, भगवान बिरसा मुंडाची आज जयंती आहे, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. ज्योतिबा फुले, गाडगे महाराज, सर्व संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना मी विनम्र अभिवादन करतो. समीप पत्रकार संघातर्फे आज हा कार्यक्रम 5 उमेदवारातर्फे घेण्यात आलेला आहे आणि समोर 20 तारखेला सगळ्यांना मतदान करायचं आहे. आजच्या ह्या समीप मतदारसंघाच्या कार्यक्रमाला उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे गुरु शेतकरी नेते विजयजी जावंधिया साहेब, उपस्थित उमेदवार सन्माननीय डॉक्टर पंकज भोयर, शेखरभाऊ शेंडे, रवींद्रभाऊ कोटमकर, डॉक्टर पावडेजी आणि आज माझं आखरीचं भाषण आहे. बंधू आणि भगिनींनो, मी या सगळ्यापेक्षा उमेदवार असाव तर मी शून्यातून जग निर्माण केलं. मी 20व्या वर्षी सरपंच झालो गावाचा, एका बोरगाव सावळीचा सरपंच झालो. 10 वर्ष सरपंच पद भोगलं मी. त्याच्यानंतर भाऊ गावात लोकांनी म्हटलं, भाऊ सरपंच पदानंतर तुम्ही खूप काही कामं केले, आता तुम्ही पंचायत समिती लढलं पाहिजे. पंचायत समिती तुम्ही जरी शेड्यूल कास्ट दलित समाजात जन्म घेतला असेल तर मी प्रत्येक वेळा ओपन मतदारसंघात निवडून आलो. राखीव मतदारसंघात मी कधी लढलो नाही. आंजीवरून पंचायत समिती, आंजी मोठीवरून पंचायत समितीचा एक सदस्य बनलो. तिथून मी ओपन मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलो, कामं केले, सर्व सामाजिक जनतेचे कामं केले. नंतर उपसभापती बनलो. उपसभापती बनल्यानंतर शेतकऱ्याचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, ग्रामीण कारागिरीचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, ग्रामीण लोकांना रोजगार कसा मिळावा प्रश्न ते निपटवत निपटवत माझे 5 वर्ष गेले. 5 वर्षानंतर माझं क्षेत्र हे महिला राखीव झालं. महिला राखीव झाल्यानंतर मला जिल्हा परिषदला उभं राहण्याची जागा नव्हती. त्याच्यानंतर मी wardhaहून माझ्या गावात अपडाऊन करत होतो अत्यंत गरिबी परिस्थितीत. 10वीपर्यंत तर मला माझा इतिहास माहीत आहे. वडिलांसोबत जेव्हा शाळेत जात होतो मी तेव्हा 10वीपर्यंत पायात चप्पल नव्हती, वस्तुस्थिती आहे. मी खोटा बोलत नाही, तुम्ही का खोटं त्याची चौकशी करू शकता. चप्पल भेटत नव्हती, स्वतः वडिलांसोबत कामाला जात होतो. हे तर इथं असलेले उमेदवार तर यायला वारंवारच्या परंपरा आहे.
आणि त्याच्यानंतर स्वतःचे कपडे आणि पुस्तकं घेऊन अभ्यास करून त्याच्यानंतर राजकारणात आलो. राजकारणात आल्यानंतर जे काही लोकांचे महत्वाचे प्रश्नाचे असो, लोकांचे कासाचे बिल काम असो, इन्कमचे बिल काम असो, संदेश निराधारचे काम असो, ज्या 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 छोट्या प्रश्नाचे काम असो, ते लोकांचे मी निपटवत निपटवत लोकांनी मला खूप साथ दिली. सगळ्या समाजांनी साथ दिली, दलित असो, मुस्लिम असो, आदिवासी असो, ओबीसी असो. त्याच्यानंतर मी जेव्हा माझं मतदार क्षेत्र राखीव झालं महिलासाठी, तेव्हा माझ्या कामाची हवा वर्धेत पसरली होती काही मोठ्या प्रमाणामध्ये. भाऊ म्हणजे तुम्ही तिकडे त्या क्षेत्रामध्ये खूप काही कामं केलेले आहे. सालोड, सावंगी, पडेगाव, धोत्रा या क्षेत्रात तुम्ही या, तुमची आवश्यकता आहे. तिथं माझी पत्नीला मी उभं केलं, ती पण मोठ्या मताधिक्याने निवडून आली. आणि पत्नी असताना मी जेव्हा कामं केले तिथे, तेव्हा नंतर कामं केल्यानंतर जे कामं शेतकऱ्याचे होते, शेतकऱ्याचे पानंद रस्ते होते. आजच तुम्ही, मी इथं खोटं बोलत असेल, एवढे लोक आहे इथं, जे 25 वर्षामध्ये, 30 वर्षामध्ये त्या सालोड गावामध्ये ऍक्सिडेंट होत होते. बैलगाडी लोक, बैलगाडी बैलबंडी चालवताना तिथं बैल पडत होते आणि लोक माझ्याकडे 50-50 लोक आल्यानंतर भाऊ म्हणे इथं 20 वर्षापासून त्या विभागाचे आमदार अमके अमके आहे, रणजित दादा आहे, अमके आहे, तमके आहे, इथं रस्ता नाही झाला. चिंता करू नका. मी ठेकेदाराला बोलावलं, म्हणून हा रस्ता 8 ते 15 दिवसात झाला पाहिजे, म्हणजे झाला पाहिजे, काही असो. तुझं बिल कसं काढायचं आहे, वर काढणार फर काढणार जाऊ दे, निधी तुझ्या कुटुंब कडून काढून द्यायचा आहे. ते मी करून ठेकेदाराला एवढी गॅरंटी होती का हा माणूस माझं बिल काढून देईन, मी मरत नाही. आजच तुम्ही चौकशी करा, मी खोटं बोलत असेल तर सगळ्या लोकांचे एक एक दोन नंबर थोडा खायला तयार राहा. एक महिन्यात तो रस्ता सालोडचा करून दिला. आणि मी नंतर मला काँग्रेस पक्षाने तिकीट दिली. मेघे साहेब माझे नेते होते. तिकीट दिल्यानंतर एका गटाने माझी तिकीट कापून टाकली ना मला अपक्ष उभं राहावं, पतंग चिन्हावर उभं राहावं लागलं. उभं राहिलो. उभं राहिल्यानंतर सगळ्या बहुजन समाजाच्या लोकांनी माझे काँग्रेसचे बॅनर फोटो लागले होते आणि सगळ्या समाजातल्या तेली, कुणबी, माळी, दलित, ओबीसी, आदिवासी सगळ्यांनी वर्गणी करून करून मला त्या मतदारसंघात 2500 लोकांचा अपक्ष म्हणून निवडून दिलं. आणि त्याची परतफेड मी काही उपकार नाही केले, त्याची परतफेड मी त्या मतदारसंघात केली. ही वस्तुस्थिती आहे. मी खोटं बोलत असेल त्या सालोड सावंगी गावात जाऊन पहा. येत्या काळामध्ये 10 वर्षात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे.
शेतकरी बोंबलतो. जावंधिया, मी लेट आलो, जावंधिया साहेबांचं भाषण मी ऐकलो नाही. शेतकऱ्यांनी काही समजत नाही, बिचारा अंगठा बहादूर शेतकरी आहे, त्याला OTP समजत नाही, त्याला काही समजत नाही. त्याला म्हणतात ज्या शेतकऱ्याच्या योजना आहे, महाराष्ट्र राज्याच्या असो, केंद्र राज्याच्या योजना असो, त्याला म्हणतात पहिले तुम्ही पाईपलाईन घ्या, मोटर पंप पहिले घ्या, त्याचं बिल द्या. जो शेतकरी आत्महत्या करते तो ज्याला ज्याला वारंवार वारंवार मजूर करते, दिवसभर रात्रंदिवस तो करतो, ते कुठून कोणत्या पाईपलाईन घेणार आहे ना कुठे मोटर पंप घेणार आहे मला सांगा, आणि मग तुमच्या खात्यात पैसे टाकू. हे कोणती नीती होय सांगा या भारतीय जनता पार्टी सरकारची. 750 शेतकरी दिल्लीच्या बॉर्डरवर मेले आणि या देशाचे पंतप्रधान म्हणतात तो मेरे लिए मरे क्या? याच्या बंधू आणि भगिनी, याच्यानंतर तर दुर्दैव काय मला तुम्ही सांगा. मेरे लिए मरे क्या? हे भारतीय जनता पार्टीचं सरकार ह्या दलित मुस्लिम म्हणजे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून फक्त सत्ता भोगण्याचं काम करतात. ही वस्तुस्थिती आहे. हे लाडकी बहीण सारखी योजना या महाराष्ट्रात आणली, हे तुम्हाला फक्त चॉकलेट देण्यासाठी आहे. फक्त हे लाच आहे, लाच. पैसे घ्या, हे लाच घ्या, पैसे घ्या आणि वोटिंग करा. आणि हे नंतर हे तुम्हाला बंद करून बंद करणार आहे. माझ्या महिलांना मी सांगतो, माझ्या बहिणींना सांगतो, हे बंद करणार नाही, हे पैसे घ्या आणि वोट करा. मी तुम्हाला आदर आश्वासन देतो, तुम्ही सगळे इथं बसलेले उपस्थित मंडळी मला प्रश्न विचारू शकता.
वेळेचं पालन करावे, कृपया वेळेचं पालन करावे.
आता त्या आमदारांना दिले जे या 40 वर्षामध्ये ज्या आमदारांनी कामं केले नसेल ते बोलू द्या, बोलू द्या इब्राहिम भाऊ, 2 मिनिट, 2 मिनिट देता हूं मैं.
वेळेचं पालन करावे, कृपया वेळेचं पालन करावे. वेळेचं पालन करा, कृपया वेळेचं पालन करा.
बेरोजगाराचा प्रश्न आहे. बेरोजगारासाठी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी काय कामं केले मला सांगा. बेरोजगार one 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 फिरतो, रेल्वेच्या भरत्या, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या भरत्या, स्टेट गव्हर्नमेंटच्या भरत्या, हे मनुवादी लोक पेपर फोडतात, त्यांच्या नातेवाईकांना पेपर देतात आणि माझा गरीब दलित ओबीसी बहुजन समाजातला माणूस 18-18 घंटे अभ्यास करतो आणि तो फेल होतो. आणि याच्यामध्ये कोणतेही कायदे महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने बनवलेले नाही आहे. आणि मी जेव्हा तुम्ही जर मला आमदार बनवलं तर मी हे कायद्यासाठी विधानसभेत 288 आमदार असेल, त्याच्यातले एक आमदार मी राहील.
कृपया वेळेचं पालन करा.
तुम्ही जर बनवलं तर एक आमदार मी राहील. आणि हे कायद्यासाठी ह्या ज्या UPSC, MPSC आणि रेल्वेच्या परीक्षा असो, बँकिंग परीक्षा असो, UPSCच्या परीक्षा असो, MPSCच्या परीक्षा असो, याच्यासाठी मी मृत्यूदंडाची शिक्षा, मृत्यूदंडाची शिक्षा जोपर्यंत पेपर फोडणाऱ्या लोकांसाठी होत नाही तोपर्यंत मी माझं आंदोलन, माझा लेकरू रक्ताचा फ्लॅग या बहुजन समाजासाठी करीन. तुम्हाला काही प्रश्न असेल, मला अजून काही बोलायचं होतं, पण लोकांचा कलोळ आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही चिन्हावरती बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावा, हीच माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.